साहेब दर वेळेला नवा मुद्दा काढतात आणि चर्चेची झाला आहे की नाही झाला होईल पण पुरताच फडणवीस साहेब स्वतःकडे चर्चा ही प्रयत्न करत आहे आणि चर्चा ही जोरात आहे की भाजपच्या अंतर्गत आधारितले सगळे लोक मिळून फडणवीसांना महाराष्ट्राच्या बाहेर कसं काढून करेल त्याचा जास्त प्रयत्न करतो हा जास्त प्रयत्न हिंदा असं आवाहन केलंय की हिंदू खत्रेमध्ये आहेत आणि म्हणून दोन मुलं जे जन्माला पण असं जर विश्व हिंदू परिषदेचं म्हणणं असेल की हिंदू खत्रेने आहे याचा अर्थ असा आहे की गेल्या दहा वर्षात मोदीजींनी हिंदूंसाठी काहीच केलं नाही याचा स्पष्ट अर्थ आहे की याच्यापेक्षा चांगली अवस्था ही दहा वर्षाच्या आधी जेव्हा काँग्रेसची आणि इतर सरकार होती तेव्हा जास्त चांगली अवस्था होती हा बहिणीचा योजनेचा आता जर पाहिजे असेल तर आमच्या उमेदवारांचा मतदान करा एक्झॅक्टली आम्ही हेच म्हणतोय ना की त्यांना बहिणींशी काहीच केलं गेलं नाहीये त्यांना जर बहिणींची देणं घेणं असतं तर अंगणवाडी आशा वर्कर किंवा जिल्हा परिषदेच्या प्रायमरी हेल्थ सेंटर मध्ये काम करणाऱ्या परिचारिका विना अनुदानित मध्ये काम करणाऱ्या शिक्षिका या सगळ्या सुद्धा त्यांच्या बहिणीत होत्या नाही मग त्या बहिणींचे हक्काचे पगार कुठे दिले मुळात त्यांना त्यांची योजना ही लाडकी बहीण नाही लाडकी खुर्ची योजना आहे आणि लाडक्या खुर्ची साठी चालले त्यांच्यामध्ये म्हणले का मुख्यमंत्री पदासाठी विरोधात आम्ही निवडणूक लढवतोय तर चेहरा देण्याची गरज नाहीये म्हणून उशीर असं वाटत मुख्यमंत्री पदाचा चेहरा आता ठरवावा किंवा न ठरवावा हा सर्वच विषय महाविकास आघाडीच्या नेत्यांचा विषय आहे पक्ष प्रेक्षण काही त्यावर मला असं वाटतं की आधी बोलून ते म्हणजे बोलणं उचित नसणार आहे यामध्ये काँग्रेसचे नेते सन्माननीय राहुल गांधी असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आनंद पवार साहेब असतील किंवा आमचे सन्मान्य पक्षप्रमुख असतील हे तीन नेते एकत्र बसून ठरवतील ना आणि ते ठरवतील त्यावेळेला अधिकृत आपल्यापर्यंत पोहोचवतील